बोला.
सर, काय सांगणार, लोकसभा निवडणुकीनंतर तुम्ही आता आभार दौऱ्याला सुरुवात केलेली आहे, कसा प्रतिसाद आहे सध्या?
प्रतिसाद तर खऱ्या अर्थाने 13 तारखेपर्यंत सगळ्यांनी देऊन टाकला प्रतिसाद जो द्यायला पाहिजे होता तो, परंतु कार्यकर्त्यांनी घेतलेले कष्ट, मेहनत त्यांनी केलेले फार मोठं जबाबदारी त्यांनी पार पाडली आणि त्या माध्यमातून आम्हाला घरी थांबण्यापेक्षा आपण त्यांचे आभार मानावे, त्यांना धन्यवाद द्यावे आणि त्यांना जाऊन भेटावं की तुम्ही फार मोठी जबाबदारी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पार पाडली, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद द्यायला, त्यांचे आभार मानायला या खऱ्या अर्थाने या ठिकाणी दौरा करायला आलो. आणि म्हणून या दौऱ्यामध्ये एका विधानसभा क्षेत्राकरता पूर्ण एक दिवस आम्ही या ठिकाणी फिरलो. सगळ्या विधानसभा क्षेत्रामध्ये प्रचंड अशी तुडुंब गर्दी त्या प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी आम्ही त्या याच्या बैठका लावल्या होत्या आभार प्रदर्शनाचा, किंबहुना त्यांना धन्यवाद देण्याच्या, तिथं फार मोठा प्रतिसाद, उत्साह कार्यकर्त्यामध्ये होत होता आणि कार्यकर्ते व्यक्त होत होते की आमच्या गावामध्ये इतकी लीड मिळेल, आमच्या गावामध्ये एवढी लीड मिळेल आणि मला शुभेच्छा देत होते. काही लोक ॲडव्हान्समध्ये अभिनंदनही करत होते. त्या सगळ्यांना मी इतकंच म्हणेल की मला आपल्या सगळ्यांचे आभार मानणं, धन्यवाद देणं यापेक्षा मी त्यांच्या ऋणात राहू इच्छितो आणि भविष्यात त्यांच्या ऋणातून उतराई होण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.
सर, 13 तारखेला उत्स्फूर्तपणे मतदान झालेलं आहे, 4 तारखेला निकाल लागणार आहे, काय संभाव्य निकाल होऊ शकतो?
निकाल मी पहिल्या दिवसापासून आपल्याला सांगतो, 100% निकाल हा महाविकास आघाडीच्या बाजूनेच आहे, त्याच्यामुळं काय काळजी करण्याचं कारण नाही. एवढा प्रतिसाद मतदारांनी आणि कार्यकर्त्यांनी इंडिया विकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी मला दिलेला आहे, त्याच्यामुळं मला त्याच्यामध्ये काही शंका नाही.
मतदारांची जी काही टक्केवारी वाढलेली आहे, याचा नक्कीच फायदा होईल आपल्याला असं वाटतंय?
कसं आहे, मतदाराची टक्केवारी वाढली तर कोणाला फायदा होईल, कोणाला तोटा होईल, ह्या पारंपरिक पद्धती आता बंद झाल्या. आणि एकेकाळी 10 लाख मतदान होतं, यावेळेला आता जवळजवळ 19-20 लाख मतदान आहे. त्याच्यामुळे स्वाभाविकच यावेळेला लोकशाही, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना जिवंत राहावी, या देशात लोकशाही जिवंत राहावी, याच्यामध्ये समाजाने उत्स्फूर्त प्रतिसाद या मतदानाला दिला आहे, सर्व समाजाने, आणि त्याच्यामुळं मतदानाचा टक्का वाढला आहे. बाकी टक्का वाढल्याचा फायदा आणि तोटा नाही, टक्का वाढला आणि घटला याचा फरक नाही, परंतु जनतेने ही लोकशाही जिवंत होण्यासाठी स्वतःहून घरातून निघून प्रखर विना उन्हामध्ये मतदान केलं आहे, त्याच्यामुळे यावेळेला लोकशाही टिकावी याच बाजूने महाविकास आघाडीच्या बाजूने मतदान होईल याची मला खात्री आहे.
आता सध्या बाजारामध्ये तुमच्या नावाचं फार मोठं अफवांचं पीक आलेलं आहे, काय सांगाल तुम्ही?
सर, आपण
काय अफवा आहे मला सांगा, मग मी सांगेल त्याचं पीक. अफवा काय आहे ते मला माहीतच नाही, तुमच्या तोंडून अफवा ऐकतोय आणि अफवाचा बाजार नेहमीच भरत असतो. आपल्या जालन्यामध्ये बरेच बाजार आहे.
नाही, लोकसभेमध्ये पंजाला मोठं मतदान झालेलं आहे, भाजपला भाजपचा पराभव होणार आहे अशा प्रकारची एक चर्चा जालन्याच्या लोकसभेत पाहायला मिळत आहे, त्यामुळे यावर काय सांगणार?
पंजाला मतदान झालं आहे आणि यावेळेला महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल असं प्रत्येक माणूस म्हणतोय. ही गोष्ट खरी आहे. त्याचं कारण असं, तो आता मतदानानंतर व्यक्त होतोय, तुम्हारे तरफ क्या चालला, तुम्हारे तरफ काय चालला, तुमच्याकडे काय झालं, तुमच्याकडे काय झालं. जेव्हा सगळ्या भागात पंजा चालला किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान मोठ्या प्रमाणात झालं, याची जेव्हा कुणकुण सगळ्याला लागली तेव्हा लोकांनी मत बनवून टाकलं की या 4 तारखेला निकाल 100% कल्याण काळे निवडून येण्याचाच आहे. अशा पद्धतीची वार्ता लोक एकमेकामध्ये देत आहे आणि आता तुमच्याकडूनही मला मिळाली. धन्यवाद.